नमस्कार. आज आपण झाडू विषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार जुना झाडू कधी व कुठे फेकावा, नवीन झाडू कधी खरेदी करावा, घरात झाडू कसा ठेवावा, झाडू कोणत्या दिशेला ठेवावा, हे सर्व आज आपण पाहणार आहोत. दर 5-6 महिन्यांनी जुना झालेला झाडू बदलावा. जुन्या व खराब झालेल्या झाडूमध्ये नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणावर साठलेली असते. असा झाडू घरात ठेवल्याने दुर्भाग्य, गरिबी, नकारात्मकता घरात पसरते. तुटलेला, खराब झालेला झाडू घरात वापरू नये. असा झाडू घरात नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. त्यामुळं घरातील सकारात्मक ऊर्जेच्या प्रवाहात अडथळे येत असतात. कृष्ण पक्षातील कोणत्याही दिवशी जुना झाडू घराबाहेर फेकून देता येतो. मात्र शनिवार आणि मंगळवार हे दोन वार वास्तुशास्त्रानुसार उत्तम असतात. कृष्ण पक्ष जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर करणारा दिवस आहे. दर शनिवार हा शनिदेवाशी संबंधित आहे, जे नकारात्मकतेचे देवता आहेत. तर मंगळवार हा राग आणि तामसी असणाऱ्या मंगळ ग्रहाचा वार आहे. जुना झाडू कुठे फेकून द्यावा? चुकूनही कचऱ्यात जुना झाडू फेकू नका, दुर्भाग्य पाठीशी लागेल. आपल्या घरापासून दूर अशा ठिकाणी जिथे मनुष्य वावर जास्त नसेल अशा एखाद्या निर्जन व सुनसान जागी किंवा वाहत्या पाण्यात जुने झाडू विसर्जित करता येतात. आता हे करणे शक्य नसेल तर एखादा खड्डा खोदून त्यात जुना झालेला झाडू गाडून टाकू शकता. गाडल्यानंतर वरती थोडेसे मीठ म्हणजे खडे मीठ टाकावे. नवीन झाडूची कोणत्या दिवशी खरेदी करावी? तर नवीन झाडूची खरेदी नेहमी शुक्ल पक्षात करावी. त्यातही गुरुवारचा दिवस झाडू खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ असतो. गुरुवारी झाडू खरेदी केल्याने भाग्य प्रबळ बनते आणि जीवनात यश मिळू लागते. आता प्लॅस्टिकच्या काड्या असलेला झाडू खरेदी करण्याऐवजी नैसर्गिक नारळ, गवत इत्यादीपासून जे झाडू बनतात ते झाडू आपण घ्यावेत. घराच्या मुख्य दरवाजाच्या दिशेने तसेच देवघराकडे झाडून काढू नये, त्याने घरातील सुख समृद्धी घराबाहेर काढली जाते. झाडून काढल्यानंतर झाडू स्वच्छ करावा. अस्वच्छ असणारा झाडू घरात नकारात्मकता निर्माण करतो. झाडलोट करणे सोडून इतर कोणत्याही कारणासाठी झाडू वापरू नये, जसे की कोळ्याची जाळी काढणे, गादी, उशीतील धूळ काढणे इत्यादी वस्तूसाठी झाडू वापरू नये.
झाडू घरात कुठे ठेवावा? झाडू ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार आग्नेय आणि वायव्य या दोन दिशा उत्तम मानल्या आहेत. आग्नेय म्हणजे दक्षिण आणि पूर्व यांच्यामधली दिशा, तर वायव्य म्हणजे उत्तर आणि पश्चिम यांच्यामधली दिशा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ झाडू कधीही ठेवू नये. सकारात्मक ऊर्जा घरात येण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. आता झाडूंचे काही सर्वसामान्य नियम आहेत, ते आपण आता पाहूया. म्हणजे झाडूला कधी लात मारू नये, झाडू ओलांडून जाऊ नये, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. घराबाहेरील कोणत्याही व्यक्तीची झाडूवर नजर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. झाडू घराबाहेरील कुणालाही देऊ नये, त्यामुळे घरची लक्ष्मी निघून जाते. झाडू उभा करून ठेवू नये. लक्ष्मी चंचल आहे. झाडू उभा करून ठेवल्याने लक्ष्मी घरात टिकत नाही. झाडू ठेवण्याची एक निश्चित जागा असावी, ती वारंवार बदलू नये. आता झाडू आणि घरातील पैसा याचा खूप जवळचा संबंध आहे. झाडूशी संबंधित जर चुका झाल्या तर घरात गरिबी आणि दारिद्र्य येऊ शकतं. आपल्या हिंदू धर्मात झाडू हा माता लक्ष्मीचे प्रतीक मानला जातो. म्हणूनच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा केली जाते. झाडू घरातील अलक्ष्मीला बाहेर काढतो. केर, कचरा, घाण यांच्या रूपातील जी अलक्ष्मी असते तिला घराबाहेर काढायचं काम झाडूच करतो. म्हणून झाडूविषयीच्या या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा. धन्यवाद.